एका अल्पवयीन मुलीची दोन तरुणांशी जवळीक निर्माण झाली आणि त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. जुलै दोन हजार चोवीसमध्ये अचानक मुलीच्या पोटात दुखू लागलं. नातेवाईकांनी लगेच तिला दवाखान्यात नेलं. तिथं मुलगी पाच महिन्यांची गर्भवती असल्याचं आढळून आलं. ही बातमी ऐकून नातेवाईकांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी लगेच कळंगूट police स्थानक गाठलं. पोलिसांनी गुन्हा नोंदवून दोघा तरुणांना तुरुंगात डांबलं. यावर तरुणांनी जामिनावर सोडण्याची विनंती न्यायालयाला केली. याला पोलिसांनी आक्षेप घेतला, पण ती मुलगी अल्पवयीन असल्याचा ठोस पुरावा सादर करण्यात police अपयशी ठरले. शिवाय मुलीनं स्वतःहून दोघांशी संबंध ठेवल्याचं मान्य करत त्यांना जामीन देण्यास हरकत नसल्याचं स्पष्ट केलं. या कारणानं पणजीच्या अतिरिक्त सत्र न्यायालयानं दोघांनाही सशर्त जामीन मंजूर केला. पाहूया नेमकं काय घडलं. संशयित सचिन शर्मा आणि नवीन कुमार यांची दोन हजार तेवीस साली बार्देश तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीशी जवळीक निर्माण झाली. यातून त्यांच्यात लैंगिक संबंध सुरू झाले. जुलै दोन हजार चोवीसमध्ये मुलीच्या पोटात दुखू लागल्यानं नातेवाईकांनी तिला डॉक्टरकडे नेलं, तेव्हा ती पाच महिन्यांची गर्भवती असल्याचं समोर आलं. या प्रकारामुळं नातेवाईकांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी लगेच कळंगूट police स्थानक गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी बिगर सरकारी संस्थेच्या मदतीनं मुलीचा जबाब घेतला, तेव्हा तिच्यावर दोन तरुणांनी अत्याचार केल्याचं उघडकीस आलं. या माहितीच्या आधारे पोलिसांनी गुन्हा दाखल करून तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हरियाणातील पहिल्या संशयिताला तर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हिमाचल प्रदेशच्या दुसऱ्या संशयिताला अटक केली. त्यानंतर दोन्ही संशयितांनी न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला. या अर्जावर दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद झाले, पण पोलिसांची बाजू दुबळी पडली, कारण police तपासात ती मुलगी अल्पवयीन असल्याचा कसलाच पुरावा देण्यात आला नव्हता. तसंच डॉक्टरांनी केलेल्या शारीरिक तपासणीवरून मुलीचं वय सतरा ते पंचवीस यामध्ये असल्याचा अहवाल देण्यात आला होता. तसंच त्या मुलीनं गर्भ ठेवण्यासाठी मागणी केली होती. त्याचबरोबर दोन्ही आरोपींसोबत ओळख असून दोघांशीही शारीरिक संबंध ठेवल्याचं तिनं न्यायालयात स्पष्ट केलं. मात्र त्यांच्यामध्ये वाद झाल्यानं तिनं दोघांशीही संबंध तोडले होते असं सांगितलं. जर ही मुलगी पाच महिन्यांची गरोदर आहे तर तिला मार्च दोन हजार चोवीसमध्ये गर्भधारणा झाल्याचं स्पष्ट होतं, पण त्याआधीच मुलीनं दोघांशी संबंध तोडले होते. तरी पोलिसांनी जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये लैंगिक अत्याचार झाल्याचा उल्लेख केला होता. दोन्ही आरोपी तीन चार महिने तुरुंगात राहिले, पण त्यांच्यावरील आरोपपत्र अजून दाखल झालेलं नाही. प्रतिवादी पक्षाकडून तेरा जणांची साक्ष नोंद करण्यात आली असल्याचं ध्यानात घेता आरोपींना काही अटी घालून जामिनावर सुटका करता येणं शक्य आहे असा युक्तिवाद आरोपींच्या वकिलांनी केला. शिवाय त्या मुलीनंही तरुणांना जामिनावर सोडण्यास हरकत नसल्याचं स्पष्ट केलं. या सर्व बाबी ध्यानात घेऊन न्यायालयानं दोघांना सशर्त जामीन मंजूर केला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.